हनुमान जन्मोत्सव समिती भंडारातर्फे बडा बाजार हनुमान मंदिर, भंडारा येथे निशुल्क नेत्र तपासणी शिबिर पार पडले. हनुमान जन्मोत्सव समिती भंडारातर्फे आणि Click to Cloud Technology Service Private Limited नागपूरचे CEO Prashant Mishra यांच्या सहकार्याने श्री हनुमान जन्मोत्सव सोहळ्याच्या पर्वावर दिनांक 21 एप्रिल 2024 रोज रविवारला सकाळी 10 ते दुपारी 3 वाजता दरम्यान भंडारा शहरातील हनुमान मंदिर, बडा बाजार येथे निशुल्क नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जवळपास 650 नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. यावेळी गरजूंना मोफत चष्मे देण्यात आले. यावेळी Click to Cloud Technology Service Private Limited नागपूरचे CEO Prashant Mishra, शिबिर प्रमुख दृष्टीतज्ञ संजय लहाने, हनुमान जन्मोत्सव समिती भंडाराचे अध्यक्ष मयूर बिसेन, सचिव ॲडव्होकेट प्रभात मिश्रा आणि इतरांनी सहकार्य केले.